कांद्यावरील असलेली निर्यात बंदी उठवावी आणि नाफेड करून कांदा खरेदी करण्यात यावा, याचबरोबर कांद्याला 35 रुपये किलो भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राईज MSP मिळावी म्हणून आज महाविकास आघाडी इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या तथा संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर अहमदनगरचे खासदार निलेशजी लंके, म्हाडाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे गुरुजी, शिवसेना नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील, शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये TDP, Samajwadi party, India आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग घेत जोरदार पाठिंबा दिला.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, दिल्ली.